शेतकरी मित्रांनो नमस्कार. कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर, तेरा जानेवारी दोन हजार सव्वीस मंगळवार. पालेभाज्या बाजारभाव मेथी, शेपू, कोथिंबीर, कांदापात बाजारभाव बाजारभाव आणि आवक आढावा थोडक्यात पुढीलप्रमाणे. आज मार्केटमध्ये मेथीच्या आवकेचा आढावा घेतला तर मेथीच्या आवकेत वाढ पाहायला मिळाली. कोथिंबीरच्या आवकेत थोडीशी घट देखील पाहायला मिळत आहे. शेपूची आवक मार्केटमध्ये तुरळकच पाहायला मिळते. कांदापातची आवक देखील मार्केटमध्ये क्वचितच पाहायला मिळत आहे. चला तर आजचे मेथी, शेपू, कोथिंबीरचे बाजारभाव पाहूया. बाजारभाव प्रति शेकडा शंभर जुडी याप्रमाणे राहतात, याची सर्व शेतकरी बांधवांनी नोंद घ्यावी. दादा नमस्कार.
नमस्कार.
कोणतं गाव आपलं?
खडकी पिंपळगाव.
खडकी पिंपळगाव का? मेथी आणली होती का?
हा, मेथी आणली होती आज.
काय भाव झाली?
सातशे एक्कावन्न.
सातशे एक्कावन्न. किती जोडा आहे?
हा, एक जुडा पाचशे.
पाचशे जोडा आहे. सातशे एक्कावन्न झाला आहे.
हां हां
थोडक्यातच होती मेथी का?
हां, थोडक्यात होती.
किती किलोची किती किती किलोची टाकणी आपली?
चार किलोची होती.
चार किलोची. पाचशे जोडा निघाला. पाचशे एक्कावन्न चांगला जोडा निघाला चार किलोला. बियाची व- जात सांगता येईल का तुम्हाला? ही
हा, यो डॉलर डॉलर हा, डॉलर.
डॉलरचं आहे का? काय नाव आपलं?
रामदास सीताराम मुळे.
आज मेथ्यांची बाजार कमीत कमी काय बाजार झाला जर कमीत कमी?
कमीत कमी पाचशेपर्यंत झालं.
पाचशेपासून
वर झालं, सातशे एक्कावन्न आपले झाले.
आपले अकाउंट सातशे अकाउंटच्या पुढे आहेत का?
नाही अजून. नाही नाही.
नाही आहेत. मेथ्यांची आवक कशी आहे आज?
अं, जरा वाढली थोडी आज.
आज आवक वाढलेली आहे का मेथ्यांची?
वाढली आवक. हा.
अ, कोथिंबीरच्या बाजार सांगता येतील का तुम्हाला?
कोथिंबीर आहे चायना दाना, म्हणजे काय त्याला म्हणतात चायना दाना, अशोकाना सातशे आठशेपर्यंत झालेले आहे.
हा, अशोका. अशोका.
हा.
गावरांमध्ये काय बाजार झाला सांगता येतील?
गावरान रेट तेराशे रुपये
तेराशेपर्यंत.
झाला अठराशे.
गावरांमध्ये गावरांमध्ये कमीत कमी काय बाजार आहेत गावरांमध्ये?
गावरान कमीत कमी नऊशे रुपये झालेले आहे खाली.
नऊशे नऊशे ते बाराशे तेराशे.
नऊशे रुपये पुढे झालेले आहे. हा, बाराशे तेराशे. एखादं वकाल होते जास्त, असं कमी जास्त.
ओके. अ, कोथिंबीरची आवक कशी आहे मार्केटला?
कमीच जरा आज.
कमीच आहे. शेपूची आवक कशी वाटते?
हा, आज कमीच आहे. शेपू दिसत नाही आज वाटते.
ओके, चालतंय. चला, द- अ, मेथी संपली आपली आज, आजच काढून झाली.
हा, मी ते संपली आणि झाली.
ओके, धन्यवाद. आजचे मेथीचे बाजारभाव पाहिले तर मेथीमध्ये तीनशे चारशे ते सहाशे सातशे ते सातशे एक्कावन्न रुपये प्रति शेकडा शंभर जुडी याप्रमाणे आजचे मेथीचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळाले. कांदापातचे आजचे बाजारभाव पाहिले तर कांदापातमध्ये सहाशे सातशे ते आठशे रुपये प्रति शेकडा शंभर जुडी याप्रमाणे कांदापातीचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळतात. आज कोथिंबीरचे बाजारभाव पाहिले तर अशोका कोथिंबीर असतील तर तीनशे चारशे ते सहाशे सातशे रुपये प्रति शेकडा शंभर जुडी याप्रमाणे अशोका कोथिंबीरचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळतात.
कोथिंबीरमध्ये गावरान कोथिंबीर असतील तर गावरान कोथिंबीरमध्ये सहाशे सातशे ते बाराशे तेराशे रुपये, चौदाशे रुपये प्रति शेकडा शंभर जुडी याप्रमाणे गावरान कोथिंबीरचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळत आहेत. शेपूचे बाजारभाव पाहिले तर चारशे रुपयापासून सहाशे सातशे ते आठशे रुपये प्रति शेकडा शंभर जोडी याप्रमाणे शेपूचे आजचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळतात. याप्रमाणे मेथी, शेपू, कोथिंबीर, कांदापातचे आजचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळतात. धन्यवाद.